नमस्कार, मी सुहास. प्राईम पॉईंटमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. माझ्यासमोर आता एक लोकसत्ताचा पेपर आहे आणि त्याच्यातली एक महत्त्वाची बातमी आहे. ती बातमी मी आत्ता वाचली. अर्थात बातमी जी आहे ती OBC आणि मराठा यांच्यामधला जो आत्ता वाद सुरू आहे किंवा जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यातला संघर्ष जो आहे, जो अगदी आता पार टोकाला गेलेला आहे, त्या संदर्भातली ही बातमी आहे. पण ही बातमी वाचल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये काही मुद्दे घोळायला लागले किंवा काही विचार घोळायला लागले. मी काही डॉट्स जोडण्याचा प्रयत्न करू लागलो. मला माहीत नाही की माझं आकलन हे बरोबर आहे किंवा नाही, किंवा जे मी मुद्दे मांडू पाहतोय ते खरंच तसे आहेत किंवा नाही हे आत्ता मला माहीत नाही. पण तरीही ही बातमी वाचल्यानंतर माझं ते मत होत आहे, ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्नही करतोय. तुम्हाला माझे मुद्दे, माझं मत किंवा जे डॉट्स आपण जोडत जाणार आहोत आणि त्यानंतर जे त्याचं एक लसावी मसावी किंवा is equal to जे उत्तर निघणार आहे ते योग्य आहे, बरोबर आहे, चूक आहे, जे काही असेल, तुम्हाला जे काही वाटतंय ते जरूर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा आणि मलासुद्धा मदत करा की येस, अशाच पद्धतीने आत्ताचं हे चित्र महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तर मुद्दा हा आहे की सध्या एकतर आपल्याकडे मराठा आरक्षणावरनं आंदोलन झालं, मुंबईमध्ये लाखो मराठा आले, GR काढला गेला सरकारकडनं आणि या GRमध्ये असं स्पष्ट शब्दात म्हटलेलं आहे की हैदराबाद गॅझेटियर जे आहे ते आपण लागू करतो आहोत. जरांगे पाटील पुन्हा आपल्या गावी गेले. आता याच्यातनं एक मोठा वाद तयार झालेला आहे, कारण OBC समाज जो आहे त्याला असं वाटायला लागलेलं आहे की आपल्यावर कुठेतरी अन्याय होतोय. म्हणजे जर हैदराबाद गॅझेटियर जसं GRमध्ये म्हटलंय, म्हणजे जरांगे पाटील असं म्हणतायत की या GRमध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की हैदराबाद गॅझेटियरमध्ये ज्या कुणबी नोंदी आहेत त्या नोंदी बघता मराठवाड्यातले सगळे जे मराठा आहेत त्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार आहे असं जरांगे पाटील म्हणतायत. याच्यावर छगन भुजबळ असं म्हणतायत की हा जो GR आहे हा GR संदिग्ध आहे, म्हणजे त्याच्यातनं कुठलीच स्पष्टता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ते याच्यामध्ये अधोरेखित करतात ते म्हणजे यामध्ये नातेसंबंध आणि कुळ शब्दाचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे पितृकुळ, मातृकुळ, दत्तक अशा शपथपत्राच्या आधारे जात निश्चित केली जाऊ शकते, हे धोकादायक आहे. आणि मग ते असं म्हणतात की हे धोकादायक असल्यामुळे मग या GRची जी काही स्पष्टता आहे, संदिग्धता आहे ती दूर करावी आणि निसंदिग्ध किंवा नेमका या GRचा अर्थ काय आहे तो उलगडून सांगावा, अन्यथा हा GR किंवा हा निर्णय जो शासनाने घेतलेला आहे तो मागे घ्यावा, अशा शब्दामध्ये आता छगन भुजबळ आक्रमक झालेले आहे. मग याला पुन्हा जरांगे पाटलांनी उत्तर दिलेलं आहे की आता आम्ही जर अशा पद्धतीने छगन भुजबळ जर मराठा समाजावर अन्याय करत असतील तर मग आता आम्ही शेवटपर्यंत जो काही लढा द्यायचा तो आम्ही लढू. दुसरीकडे पंकजा मुंडे, म्हणजे या जसे छगन भुजबळ हे सरकारमधलेच मंत्री आहेत तसं पंकजा मुंडे सुद्धा या सरकारमधल्या मंत्री आहेत. त्या सुद्धा काय म्हणतायत की या ज्या काही नोंदी आहेत किंवा आतापर्यंत जी प्रमाणपत्र दिली गेलेली आहेत त्याची श्वेतपत्रिका काढा. बघा, म्हणजे सरकारमधलेच लोक या एकूण निर्णयाच्या बाबतीमध्ये आता त्यांचे सूर हे वेगळे वेगळे उमटत आहेत. आणि आता याच्या पुढची कडी म्हणजे अशी आहे किंवा याच्या पुढची गंमत अशी आहे की मुख्यमंत्र्यांचं याच्यावरचं जे स्पष्टीकरण आहे ते फारच मजेशीर आहे. मुख्यमंत्री काय म्हणतायत? मुख्यमंत्री म्हणतायत की या GR मध्ये कुठेही असं स्पष्ट म्हटलेलं नाही की आम्ही सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ. आता पुढचंही मी सांगतोच ते काय म्हणतायत ते. मग जर मुख्यमंत्री असं म्हणत असतील तर मग जरांगे पाटील जे सांगतायत की सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे, मग एक तर जरांगे पाटलांना हा GR त्यांनी वाचला किंवा वाचला नाही किंवा कुठल्या दबावामध्ये त्यांनी तो स्वीकारला, असे अनेक प्रश्न मग उपस्थित होतात. याच्या पुढे जाऊन मुख्यमंत्री असंही म्हणतात की ज्या काही गॅझेटियरमधल्या, हैदराबाद गॅझेटियरमधल्या ज्या नोंदी आहेत त्या बाबतीतले कुणबी नोंदी ते तपासले जातील, त्यातले जे पुरावे आहेत, दाखले आहेत त्याची छाननी केली जाईल, तेही बघितले जातील, तपासले जातील आणि जर ते पुरावे योग्य असतील तरच आम्ही कुणबी प्रमाणपत्र देणार आहोत. त्यामुळे कुठल्याही अर्थाने OBCंवर अन्याय होत नाहीये असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. म्हणजे हे पुन्हा खूप मजेशीर आहे. म्हणजे पुन्हा याच्यातनं कुठलीही स्पष्टता, म्हणजे जो आक्षेप छगन भुजबळ घेत आहेत त्याला कुठेही उत्तर मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यातनं येत नाहीये. छगन भुजबळांनी जो मुद्दा उचललेला आहे तो म्हणजे नातेसंबंध आणि कुळ या शब्दाचा जो काही त्याच्यामध्ये उल्लेख आहे त्याचा आधार छगन भुजबळ घेत आहेत, त्याच्याबद्दलही कुठे स्पष्टता येत नाहीये. थोडक्यामध्ये या GR मधनं स्पष्टता येत नाही आणि त्यामुळे हे सगळं वातावरण पेटलेलं आहे. आता याच्यावरनं जे मला वाटतंय ते सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मी बातमी तुम्हाला सांगितली. आता याच्यावरनं मला काय वाटतंय की हा जो आता GR निघाला, मराठा आंदोलक आम्ही विजयी झालो म्हणून आपापल्या गावीही गेले आणि आता महाराष्ट्रामध्ये गोंधळ आपल्याला बघायला मिळतोय. एकीकडे OBC आक्रमक झालेत, त्यांची देखील आंदोलनं सुरू झाली आहेत. आता OBC नेतेही असं म्हणायला लागलेले आहेत की जर आमच्यावर अन्याय होतोय असं जर आम्हाला दिसलं तर आम्ही देखील लाखोच्या संख्येनं मुंबईमध्ये येऊ.
हा एक भाग. दुसरीकडे जरांगे पाटलांची भाषा अशी आहे की आमचा सरकारवर विश्वास आहे, फडणवीस आता आम्हाला फसवणार नाहीत याच्यावर आमचा विश्वास आहे, आणि जर आमची फसवणूक झाली तर आत्तापर्यंत ज्या पद्धतीने आंदोलन केलंय याच्यापेक्षा अधिक काही पट गंभीर स्वरूपाचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की जो GR निघालेला आहे तो अगदी योग्य निघालेला आहे. आता ही सगळी संभ्रमावस्था आहे, म्हणजे मी जे तुम्हाला सांगितलंय त्यातनंही तुम्हाला कोणतीही स्पष्टता आलेली नसेल. मी सुद्धा जो GR बघितलाय, आत्ताच्या बातम्या बघतोय, बातम्या वाचतोय, चॅनल्सवर आपण बातम्या बघतोय, कोणतीही स्पष्टता येत नाहीये, फक्त कोण काय बोलतंय एवढंच आपल्याला बघायला मिळत आहे. मग ही सगळी जी आत्ता एक संभ्रमावस्था आहे महाराष्ट्रामध्ये OBC आणि मराठांमध्ये, ही नेमकी काय आहे? तर माझं मत असं आहे की हा एक सगळा भ्रम तयार केला गेलेला आहे. म्हणजे खरंच एकीकडे मराठा समाजाला ही झुंजवत ठेवायचं ओबीसींबरोबर, ओबीसींना सांगायचं की आम्ही तुमच्यावर अन्याय करत नाहीये, पण कुठल्याही GRच्या बाबतीमध्ये आता सातारा गॅझेटवर सुद्धा काम सुरू होणार आहे, त्यामुळे कुठलीही स्पष्टताही द्यायची नाही, त्यामुळे तिकडे ओबीसींना सुद्धा आक्रमक ठेवायचं आणि ही झुंज फक्त लढवत ठेवायची. कोणी अधिक वर जायला लागलं की परत त्याच्यावर म्हणायचं की असं नाही आहे, आम्ही कोणावरच अन्याय करणार नाही, तुम्ही आमच्याकडे मागायला या, आम्ही तुम्हाला द्यायलाच बसलेलो आहोत, असे शब्द मुख्यमंत्र्यांचे. नेमकं कशावर विश्वास ठेवायचा? तर या सगळ्यातनं माझं एक जे अनुमान आहे ते आता मी मांडतो, ते म्हणजे असं आहे की मला असं वाटतंय की भाजप जो आहे ना, हा आपले मित्रपक्ष जे आहेत या मित्रपक्षांना या अशा मुद्द्यांमधनं संपवू पाहतोय का? म्हणजे आता थोडासा हा मुद्दा आपण नंतर घेऊ. मग एक मुद्दा आता आधी एक समोर आणू, तो म्हणजे या महाराष्ट्रामध्ये मराठी आणि हिंदीचा वाद आपण बघितलेला आहे, त्याच्यावरनं सुद्धा रान पेटलं. या मुद्द्यावरनं म्हणजे हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरनं जे दोन भाऊ आजपर्यंत 19-20 वर्ष कधी एकत्र आले नाहीत कोणत्याही मुद्द्यावर, ते या हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर एकत्र आले. अगदी राज ठाकरेंनी जाहीररित्या सांगितलं सुद्धा की जे कोणीही करू शकलं नाही, अगदी बाळासाहेब सुद्धा करू शकले नाहीत, ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं, आम्हा दोन भावांना एकत्र आणलं. आता हे दोन भावांना एकत्र आणलं, काय आणलं का ते आले, हा पुन्हा वादातीत मुद्दा आहे. पण मराठी आणि हिंदीचा वाद निर्माण केला गेला, दोन भाऊ एकत्र आले. आता हे दोन भाऊ जाऊन राजकीय युती सुद्धा करतायत.
पण याच्यातनं अडचण कोणाची झाली आहे? याच्यातनं अडचण झाली आणि त्या बातम्याही आपण सतत चालवल्या आहेत, आपल्याकडे सुद्धा आपण व्हिडिओ केलेत. यातनं अडचण झाली ती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची आणि एकनाथ शिंदेंची. ती कशी? आता दोन भाऊ एकत्र आले, ते मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले आणि जर हे दोन भाऊ राजकीयदृष्ट्या एकत्र आले तर महाराष्ट्रातला जो मराठी मतदार आहे की जो गेली अनेक वर्ष हे दोन भाऊ एकत्र यावेत याची प्रतीक्षेत होता. आता हे दोन भाऊ जर एकत्र आले आणि एकत्र निवडणूक लढवली तर आपसुकच काही प्रमाणामध्ये, म्हणजे आत्तापर्यंत समजा एक 50% मराठी जर त्यांच्याकडे वळत असतील तर आता दोन भाऊ एकत्र आले म्हणून 60-65% तरी वळतील. पण मग ते वळाले तर कमी कुणाचे झाले? तर ते एकनाथ शिंदेंचे झाले. याचा फटका भाजपला बसणार आहे का? नाही, कारण मराठी आणि हिंदी असा वाद लावून मराठीची जी भाजपची मतं आहेत ती भाजपकडे राहतीलच, पण जो अमराठी वर्ग आहे जो उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यावर नाराज झालाय तो आपसुकच भाजपच्या बाजूने वळालेला आहे. त्यामुळे भाजपनी याच्यात आपला फायदा करून घेतला. हा एक मुद्दा. म्हणजे शिंदेंना कमजोर करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी अस्त्र वापरलं असं माझं मत आहे भाजपने. दुसरं आपण बघतोय की शिंदेंचे पंख छाटण्यासाठी कोणते कोणते प्रयोग केले गेले. एक, रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद. भरत गोगावले आजपर्यंत रोज रात्री स्वप्न पाहत असतील पण त्यांचं स्वप्न हे पूर्ण होत नाहीये. तोच वाद नाशिकमधला सुद्धा, आजही रायगड आणि नाशिक पालकमंत्री पदाचा तिढा जो आहे तो भिजतच ठेवलाय, तो सोडवलेला नाहीये. म्हणजे एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये तिथं कुठलेच एक जागा ही त्यांच्या पदरामध्ये पडू दिलेली नाही. दुसरा वाद जर आपण बघितला, नगरविकास खात्यातला जो निधी आहे, आता नगरविकास खात्याचे मंत्रीच एकनाथ शिंदे आहेत, पण तो निधी सुद्धा कुठे वापरायचा, किती वापरायचा याच्यावर बारकाईची नजर कुणाची असणार आहे तर मुख्यमंत्र्यांची असणार आहे. म्हणजे तिथं सुद्धा एकनाथ शिंदेंना ज्याला आपण म्हणतो फ्री हँड काम करू दिलं जाणार नाहीये. म्हणजे ती एक अडचण किंवा ती एक गोची करून ठेवलेली आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळातले 3-4 मंत्री हे वादात अडकले गेले. मग तेच कसे अडकले हा देखील एक प्रश्न आपल्या समोर आहे. आणि अगदी चौथा जर आत्ता लेटेस्ट मधला आपण बघितला तर आज एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला हा ठाणे बालेकिल्ला समजला जातो. या ठाण्याच्या बालेकिल्ल्यामध्ये गणेश नाईकांसारख्या माणसाला आणून ते तिकडे जनता दरबार भरवतात. ते ठाण्यामध्ये असे घोषणा करतात की ठाणे जिल्ह्यामध्ये आणि ठाण्यामध्ये आम्ही एक नंबरचा पक्ष कुठला बनवू तर तो भाजप बनवू, असं गणेश नाईक सांगतात. म्हणजे एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये सुद्धा भाजप घुसखोरी करून आम्ही कसे एक नंबर होणार आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. मग हे आपले मित्रपक्ष आहेत, मित्रपक्षांना त्यांच्या त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये हवा देण्याचं काम करायचं का हवा काढून घेण्याचं काम करायचं? तर इथे हवा काढून घेण्याचं काम करतानाच आपल्याला दिसतंय. म्हणजे थोडक्यात मी जे म्हटलं की आपल्या मित्रपक्षांना संपवायचं हळूहळू का विना. आता तुमची गरज संपलेली आहे. आम्हाला 2022ला गरज होती, तुम्हाला आम्ही बरोबर घेतलं, त्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री पद दिलं. आता आम्हाला गरज नाही, आता आमच्याकडे 134ची संख्या आहे, जर कमी पडली तर ते अधिक आम्हाला मिळवता येते अशा पद्धतीने. पण आता एकनाथ शिंदेंवरनं हा जो टार्गेट आहे हा वळालेला आहे अजित पवारांकडे. आता अजित पवारांवर भाजपने टार्गेट केलंय का काय असा एक प्रश्न आता या बातमीतनं मला मिळतो. कुठली बातमी? तो OBC आणि मराठा जो वाद पेटवून दिला गेलाय, ही झुंज जी सुरू ठेवली गेली आहे त्याच्यातनं अजितदादांना कमजोर करण्याचा प्रयत्न होतोय असं माझं मत आहे. माझं मत तुम्ही माझे मुद्दे समजून घ्या, पटले तर अगदी कमेंट बॉक्समध्ये होय म्हणा, नाही पटले तर अगदी नाही म्हणून मला हे करा. पण माझा मुद्दा असा आहे की या निमित्ताने अजित पवारांना कमजोर करण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. आता अजित पवारांचे देखील आपण जर मुद्दे बघितले, पहिल्या दिवसापासून जर आपण आत्तापर्यंत बघितलं तर एकतर अजित पवार हे अत्यंत शांत राहिलेले आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे जितके नाराज होत राहिले, एकनाथ शिंदे दिल्लीकडे धावत राहिले, एकनाथ शिंदे दरेगावामध्ये गेले, अजित पवार तसं काहीच करत नाहीत. अजित पवार मौन बाळगतायत, अजित पवार शांत राहत आहेत. म्हणजे त्यांना सगळंच पटतंय असं नाही, पण अजित पवारांना सत्तेत तर राहायचं आहे. त्यांनाही माहिती आहे की आपल्या बाबतीमध्ये अनेक कुरघोड्या होत आहेत, पण त्या कुरघोड्यांकडे ते दुर्लक्ष करतायत, ज्याचा फटका आता पुढे जाऊन अजित पवारांना बसण्याची शक्यता आहे. त्यातली एक मुद्दा आपण जर बघितला तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधले मंत्री देखील दोन मंत्री अडचणीत आले. त्यातल्या एका मंत्र्याला तर राजीनामाच द्यावा लागला, दुसऱ्या मंत्र्याला आपल्या जे खातं होतं तो खाते बदल करावा लागला. म्हणजे याही बाजूनी अजितदादांची राष्ट्रवादी जी आहे याला कुठेतरी डागाळण्याचं काम झालेलं आहे महायुतीमध्ये असताना. दुसरा मुद्दा जर आपण घेतला याच्या बाबतीतला तर अजितदादा आणि शरद पवार यांच्या मधल्या काळामध्ये बघा खूप भेटीगाठी वाढल्या, मग चर्चाही झाली की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येत आहेत का. या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे मला असं वाटतं की भाजपला असं कदाचित वाटत असावं की उद्या शरद पवार आणि अजित पवार कधीही एक होऊन जातील आणि म्हणून भाजप अजितदादांना किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीला दूर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आता तर अजितदादांचा हळूहळू पत्ता कसा कट करायचा हा OBC आणि मराठा वाद जो आहे तो त्याच्यामध्ये अजितदादा कात्रीत सापडणार आहेत. आणि ते कसे, एक लक्षात घ्या. आता छगन भुजबळ. आक्रमक कोण झालंय ओबीसींच्या बाजूनी तर छगन भुजबळ. अर्थात छगन भुजबळ हे कायमच ओबीसींच्या बाजूनी लढत आलेले आहेत. वेळप्रसंगी त्यांनी पक्षसुद्धा सोडलेला आहे. आपल्याला शिवसेनेचं उदाहरण माहिती आहे. त्यामुळे आत्ता देखील छगन भुजबळ हे लातूरला गेलेले आहेत. छगन भुजबळ इतके आक्रमक झालेले आहेत की ते म्हणतात वेळ पडलीच तर मी कोणताही निर्णय घ्यायला मागे पुढे बघणार नाही, आम्ही हायकोर्टात सुद्धा धाव घेऊ या GRच्या विरोधामध्ये. म्हणजे इतके ते आक्रमक आहेत. आता अजितदादा कुठल्या पक्षातले आहेत? राष्ट्रवादी अजितदादा पवारांच्या. छगन भुजबळ कुठल्या पक्षातले आहेत? राष्ट्रवादी अजितदादा पवारांच्या. म्हणजे अजितदादांच्याच पक्षातले छगन भुजबळ मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो GR निघालाय त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवतायत. आज एक विचार करा, अजित पवार हे मराठा समाजाचे प्रतिनिधित्व करतात, अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा मराठा समाजाचं एक प्रतिनिधित्व करतो असं एक मानलं जातं. आणि मग अशा वेळेला तुमच्याच पक्षातले छगन भुजबळ ओबीसींच्या बाजूनी मराठा समाजासाठी निघालेल्या GRच्या विरोधामध्ये उभे टाकतायत आणि अजितदादा तुम्ही काहीच बोलत नाही आहात. ही भावना मराठा समाजामध्ये आता ऐकू येऊ लागली आहे. मराठा समाजातले लोक याच्यावर बोलू लागली आहेत की अजितदादा कुठलीच भूमिका घेत नाहीयेत, अजितदादा छगन भुजबळांना रोकत का नाही आहेत? जर देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जर एवढा मोठा GR काढलेला आहे, ज्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेटियर मान्य केलं, ज्याच्यामध्ये सातारा गॅझेटियरवर काम सुरू केलंय, हे जर देवेंद्र फडणवीस निर्णय घेत आहेत तर मग अजित पवार आपल्या मंत्र्याला छगन भुजबळांना अडवत का नाहीयेत? याचाच अर्थ अजित पवारांची भूमिका नेमकी काय, अजित पवारांच्या राष्ट्रवादीची भूमिका नेमकी काय, अशा पद्धतीची एक भावना मराठा समाजामध्ये वाढतीये. आणि हळूहळू देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीतली जी काही मराठा समाजातली एक आत्तापर्यंतची भावना होती किंवा जरांगे पाटील ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांवर बोलत होते, आता तेच जरांगे पाटील 360 डिग्री येऊन देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलंय, देवेंद्र फडणवीस आमची फसवणूक करणार नाही, ही चर्चा सुरू झाली आहे. आणि ही मराठा समाजामध्येही चर्चा सुरू झालेली आहे की खऱ्या अर्थाने आम्हाला जर प्रत्येक वेळी न्याय कोणी दिलाय तर तो देवेंद्र फडणवीसांनी दिलाय. म्हणजे मला असं वाटतंय की देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजामध्येही आपलं एक स्थान राखून ते राहत आहेत की येस, हा GR आम्ही काढलाय, जरांगे पाटलांच्या मागण्या आम्ही बहुतांशी पूर्ण केलेल्या आहेत, हे जे श्रेय आहे हे श्रेय देवेंद्र फडणवीस घेत आहेत आणि बट ऑब्वियस त्यांना ते जाणारच आहे. पण हे सगळा लढाई सुरू असताना अजित पवार आणि एकनाथ शिंदे कुठेही बरोबर होते का? नव्हते. या कोणत्याही पिक्चरमध्ये हे दोघंही बरोबर नव्हते. त्यामुळे आपसुकच हे श्रेय देवेंद्र फडणवीसांकडे जातं आणि त्यामुळे मराठा समाजामध्ये हे चित्र निर्माण झालं. इकडे OBCच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस काय म्हणतात, काहीही झालं तरी आम्ही OBCवर अन्याय होऊ देणार नाही, कारण OBC हा आमचा DNA आहे. आता एक लक्षात घ्या, ही दोन्ही विधानं किती परस्पर विरोधी आहेत हे आपल्याला समजतं, परंतु ही झुंज तर लागलेली आहे. OBCंनाही असं वाटतं काही झालं तरी मुख्यमंत्री आपल्या आरक्षणाला धक्का लावणार नाहीत, कारण भाजपचा DNA हा OBC आहे. मग जर तसा जर धक्का लागला तर आपण भाजपच्या विरोधात जाऊ आणि ते मुख्यमंत्री होऊ देणार नाहीत. इकडे मराठा समाजाला वाटतंय हैदराबाद गॅझेटियर लागू केलेलं आहे, सातारा गॅझेटियरवर काम चालू आहे, याचा अर्थ पुढच्या काळामध्ये आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. म्हणजे दोघंही आता दोघांच्या जागी लढतायत, पण यातलं जे चांगुलपण आहे, चांगलेपण जे आहे ते कुणाकडे आहे, तर ते भाजपकडे आहे. की बघा, भाजपची सत्ता असताना हे केलं, भाजपची सत्ता असताना OBCला धक्का लावला नाही, देवेंद्र फडणवीसांनी हे निर्णय घेतले. अशा पद्धतीचं एक चित्र आहे. आणि हे चित्र असताना आता जे मित्रपक्ष आहेत या मित्रपक्षांच्या बाबतीमधली जी काही भाजपची गरज आहे ती संपलेली आहे का, आणि आता भाजप या मित्रपक्षांना संपवू पाहत आहे का, असे डॉट जोडण्याचा प्रयत्न मी ही लोकसत्तामधली बातमी वाचल्यानंतर जे माझं मत बनलं हे डॉट्स जोडत असताना ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. खरं खोटं किंवा मी जे म्हणतोय तोय अनुमान अगदी करेक्ट आहे असा माझा कोणताही दावा नाही, पण मला जे वाटलं ते प्रांजळपणाने तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न मी केलाय. तुम्ही सुद्धा मला नक्की आवर्जून सांगा की हे मुद्दे बरोबर आहेत या रॉंग आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आत्तापर्यंत Subscribe केलं नसेल तर जरूर Subscribe करा. धन्यवाद.